गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा उत्सव म्हणून जाहीर करण्यात आलाय. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी ही घोषणा केली आहे. भाजप आमदार हेमंत रासने यांनी गणेशोत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून जाहीर करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर राज्याचा गौरव आणि अभिमान असलेला गणेशोत्सव महाराष्ट्राचा उत्सव म्हणून घोषित करण्यात करत असल्याचं आशिष शेलार यांनी सांगितलंय.
अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं मी रासने साहेबांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या सदनाला अवगत करतो की महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा अठराशे त्र्याण्णवला लोकमान्य टिळकांनी सुरू केला, सार्वजनिकरित्या, घरोघर तर चालूच होता. त्याची एक पार्श्वभूमी ही सामाजिक, राष्ट्रीय स्वतंत्रता, स्वाभिमान, स्वभाषा या सगळ्याशी संबंधित आहे होता आणि त्या पद्धतीनेच चालू आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राचा गौरव आणि अभिमान असावा असलेला आपला गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून राज्य सरकार घोषित करेल, हे त्या ठिकाणी आजच मी स्पष्टीकरण करतो. आणि देशात नाही तर जगात या गणेशोत्सवाची व्याप्ती, संस्कृती, प्रकृती, प्रवृत्ती आणि प्रचार याबद्दल महाराष्ट्र सरकार कटिबद्ध राहील. निर्बंधाचा उल्लेख या ठिकाणी केला. अध्यक्ष महोदय, खरंय, काही लोकांनी वेगवेगळ्या कारणाने या सगळ्या गणेशोत्सवाच्या सार्वजनिक परंपरेला कुठे ना कुठे परंपरागत गणेशोत्सवावर बाधा निर्माण होण्याचा प्रयत्न विविध न्यायालयात जरूर केला. पण मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे की हे महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या, एकनाथजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वात या सगळ्या निर्बंधांना, या सगळ्या आलेल्या स्पीड ब्रेकर्सना बाजूला करण्याच्या भूमिकेत अतिशय शीघ्रतेने काम केलं. पोलीस कुमक असेल, आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चरवरचा खर्च असेल, कसबामध्ये आणि विशेषतः पुण्यातला महोत्सव असेल, मुंबईतला असेल, पूर्ण राज्यातला असेल, त्यासाठी लागेल तेवढा निधी या सगळ्या व्यवस्था करणं. तुम्ही शंभर कोटी म्हणालात, मी तर म्हणतो लागेल तेवढा निधी राज्य सरकार खर्च करेल, पण ऐशो आरामात आणि प्रोत्साहाने गणेशोत्सव साजरा करणे महायुतीच्या आणि या शासनाची भूमिका आहे. हा गणेशोत्सव महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून घोषित करण्यामध्ये मला या ठिकाणी आनंद होतो.
आज गुरु